जब वंदे मातरम की रचना की तो स्वाभाविक ही वो स्वतंत्रता आंदोलन का स्वर बन गया. पूरब से पश्चिम, उत्तर से दक्षिण, वंदे मातरम हर भारतीय का संकल्प बन गया.
Demonstrate how you are butchering both the spirit and the soul of Vande Mataram far more than any nineteen thirty-seven resolution ever did.
Bharat एक चमन है जहां पर हर फूल को खिलना चाहिए. कि एक ही फूल खिलेगा तो मैं जिम्मेदारी के साथ कह रहा हूं, अगर एक ही फूल खिलेगा तो वो सहरा बन जाएगा और माली माली नहीं रहेगा, वो जल्लाद कहलाएगा. तो इस
Once and for all, let's close the chapter. Close कर लीजिए, देश सुन लेगा क्या क्या शिकायतें हैं, किसने क्या किया, इंदिरा जी ने क्या किया.
नमस्कार, मी prashant kadam. देशाच्या संसदेमध्ये काल वंदे मातरम या गीतावर तब्बल दहा तासांची चर्चा झाली. या गीताला दीडशे वर्षे पूर्ण होत आहेत आणि या निमित्तानं हा विषय चर्चेसाठी सरकारनं मान्य केला. आता खरं तर हे हिवाळी अधिवेशन राजधानी दिल्लीमध्ये एक मोठा अतिरेकी हल्ला झाल्यानंतरचं पहिलं अधिवेशन आहे, जेव्हा इंडिगोच्या निमित्तानं हवाई क्षेत्रातली अनागोंदी उघड झालेली आहे, त्या पार्श्वभूमीवरती आपलं हिवाळी अधिवेशन होतंय. दिल्लीतली हवेची गुणवत्ता ही जीवघेण्या पातळीवरती पोहोचलेली आहे आणि आपल्या संसदेमध्ये मात्र वंदे मातरमवरनं ही महाचर्चा पाहायला मिळाली. खरं तर हिवाळी अधिवेशनाचा हा दुसरा आठवडा आहे. पहिला आठवडा गोंधळामध्येच गेला आणि त्यानंतर सरकार चर्चेसाठी तयार झालं. आता सरकार आणि विरोधकांच्या मध्ये थोडीशी रस्सीखेच चालू असते. विरोधकांना जे मुद्दे हवे असतात चर्चेसाठी त्याच्यासाठी सरकार तयार नसतं. सरकारला आपला अजेंडा राबवायचा असतो. आता सुद्धा वंदे मातरम या विषयावरती चर्चा व्हावी ही सरकारची इच्छा होती आणि त्याच्या बदल्यामध्ये मग स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजे मतदार पुनर्निरीक्षणाच्या गोंधळावरती चर्चा करायला सरकार तयार झालेलं आहे. ती पण चर्चा आज लोकसभेमध्ये सुरू होईल. पण मुद्दा हा आहे की वंदे मातरमची दीडशे वर्ष आणि त्यानिमित्तानं राष्ट्रभक्तीचा हा आलाप भाजपला आणि सत्ताधाऱ्यांना इतका हवा का आहे? म्हणजे गंमत आहे ना की ज्या संघ परिवारानं आजवर कधी राष्ट्रगीत किंवा वंदे मातरम आपल्या शाखांमध्ये म्हटलेलं नाहीये, जेव्हा हे गीत मान्य झालेलं होतं तेव्हा वंदे मातरम खिसे कातरम अशा पद्धतीनं त्याची खिल्ली उडवण्याचं काम हे लोक करत होते. आणि आज या गीताच्या निमित्तानं काँग्रेस आणि इतरांना, विशेषतः नेहरूंना विलन ठरवण्याचं काम जे आहे ते या चर्चेमध्ये करण्यात आलं. आता कुठल्याही चर्चेमध्ये नेहरूंचं नाव घेतल्याशिवाय मोदींचं काम होतच नाही आणि काल सुद्धा आपल्याला ते पाहायला मिळालं. म्हणजे वंदे मातरमच्या या कालच्या दहा तासांच्या चर्चेमध्ये दोन तीन भाषणांचा उल्लेख आवर्जून करावा लागेल. एकतर मोदींनी जेव्हा भाषणाची सुरुवात केली तेव्हा नेहमीप्रमाणे त्यांच्या भाषणामध्ये एकोणीसशे सदतीसचं ते काँग्रेसचं अधिवेशन आलं आलं की ज्या अधिवेशनामध्ये या गीतातले केवळ दोन कडवे जे आहेत ते राष्ट्र आपलं गीत म्हणून स- स्वीकारले गेले. आणि मोदींचा आरोप हा होता की त्याच्यातल्या बाकीच्या कडव्यांमध्ये दुर्गा मातेचा आणि इतर देवी देवतांचा जो उल्लेख होता तो काँग्रेसला जिनांच्या दबावामुळं नको होता आणि जिनांना नको आहे, मुस्लिमांना नको आहे म्हणून हा भाग जो आहे तो वगळला गेला. म्हणजे आपण एकोणीसशे सदतीसच्या इतिहासामध्ये शिरलो आणि आजचे जे आपले प्रश्न आहेत ते सगळे विसरून याच्यावरती चर्चा करण्यामध्ये पंतप्रधान मोदींना आणि एकूणच भाजपला खूप रस होता. पण याचं अगदी ठोस उत्तर जे आहे ते काही खासदारांनी दिलं, ज्याच्यामध्ये प्रियांका गांधींचा उल्लेख करावा लागेल, महुआ मोइत्रांचा करावा लागेल, अखिलेश यादव यांचा सुद्धा करावा लागेल. प्रियांका गांधींनी हे सांगितलं की तुमच्यासाठी निवडणूक महत्त्वाची आहे, भाजप निवडणुकीसाठी आहे या देशामध्ये, आम्ही या देशासाठी आहोत इथं. सोबतच अखिलेश यादव यांचं एक विधान पण महत्त्वाचं होतं की हे राष्ट्रवादी नाही आहेत, हे राष्ट्रविवादी आहेत. कुठल्याही मुद्द्यामध्ये यांना हिंदू मुस्लिम आणि डिव्हिजिव्ह पॉलिटिक्स जे आहे ते करायचं असतं. म्हणजे आत्ता सुद्धा बघा की वंदे मातरमच्या मुद्द्यावरून अर्थातच ही चर्चा करण्याचं कारण पण हे आहे की पश्चिम बंगालच्या निवडणुका येत आहेत, बंगाली अस्मिता आणि त्याच्यामध्ये काँग्रेसनं कसे काय काय गोष्टी चुकीच्या केल्या हे मोदींना जनतेला सांगायचं आहे. पण या सगळ्यामध्ये आपण ज्या संविधान निर्मात्यांनी हे वंदे मातरम हे गीत आपलं स्वीकारलं आणि ते स्वीकारताना त्यावेळी सगळे नेते होते, केवळ नेहरू नव्हते, त्याच्यामध्ये पटेल होते, सुभाषचंद्र बोस होते, त्याच्यानंतर इतरही संघ परिवाराशी निगडीत नेते होते, श्यामाप्रसाद मुखर्जी हे संविधान सभेचे भाग होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि त्यावेळी याचा विरोध किंवा याच्यामध्ये हा अँगल जो आहे तो कोणी आणलेला नव्हता. पण आज इतक्या वर्षानंतर हा दृष्टिकोन लोकांच्या माथी मारण्याचं काम चालू आहे. वंदे मातरमची जी पहिली दोन कडवी आहेत त्याच्यामध्ये या संपूर्ण देशाच्या संपूर्ण म्हणजे त्या इतिहासाचं वर्णन आणि अतिशय सुंदर असं वर्णन बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी केलेलं आहे आणि तोच आपल्या स्वातंत्र्याच्या लढाईचा मंत्र बनलेला होता. आता त्याच्याबद्दलची जी वस्तुस्थिती आहे वंदे मातरमबद्दलची, की एकोणीसशे पंच्याहत्तर अठराशे पंच्याहत्तरला हे गीत पहिल्यांदा लिहिलं गेलं. त्याच्यानंतर ते पहिल्यांदा गायलं ते गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी आणि नंतर काँग्रेसच्याच अधिवेशनामध्ये ते पहिल्यांदा एकत्रितपणे गायलं गेलेलं होतं. एकोणीसशे पाचला जेव्हा बंगालची फाळणी झाली तेव्हा हे गीत जे आहे ते जनआंदोलनाचा भाग बनलं आणि जनसामान्यांच्या पर्यंत पोहोचलं. आता मुद्दा कुठे येतोय, एकोणीसशे तीस नंतर जेव्हा देशामध्ये सांप्रदायिक दंगल किंवा तशा पद्धतीचं वातावरण खूप वाढलं गेलेलं होतं, कारण मुस्लिम लीग आक्रमक झालेली होती आणि त्यांना वेगळं राष्ट्र हवं होतं, तर या पार्श्वभूमीवरती वंदे मातरमच्या त्या मूळ दोन कडव्यांमध्ये ज्या गोष्टी नव्हत्या त्यानंतर काही वर्षामध्येच आनंदमठ या कादंबरीमध्ये आलेल्या होत्या आणि ते मग पूर्ण गीत जे आहे ते वंदे मातरम म्हणून त्याला त्याची नोंद जी आहे ती एक प्रकारे त्या पुस्तकात झालेली होती. पण एक लक्षात घ्या की पहिल्यापासून हीच दोन कडवी आपल्या एकूण सामूहिक जीवनामध्ये गायली जात होती आणि स्वतः रवींद्रनाथ टागोर यांच्या सल्ल्यानं एकोणीसशे सदोतीसच्या त्या काँग्रेस वर्किंग कमिटीच्या अधिवेशनामध्ये हा ठराव मंजूर झालेला होता. पंतप्रधान मोदींनी या सगळ्या संदर्भात पहिल्यांदा काय आरोप केला ते ऐका.
अंग्रेजों के उस दौर में एक फैशन हो गई थी, भारत को कमजोर, निकम्मा, आलसी, कर्महीन, इस प्रकार भारत को जितना नीचा दिखा सके ऐसी एक फैशन बन गई थी। और उसमें हमारे यहां भी जिन्होंने तैयार किए थे वो लोग भी वही भाषा बोलते थे।
पण मोदींच्या या भाषणाला काल प्रियंका गांधींनी अतिशय समर्पक शब्दामध्ये उत्तर दिलं. कालचं प्रियंकांचं भाषण हे या अर्थानं खूप महत्त्वाचं होतं. एकतर त्यांनी पंतप्रधान हे भाषण चांगलं करतात त्यांचं कौतुक केलं, पण प्रत्येक भाषणामध्ये त्यांना फॅक्ट चेक करावं लागतं, ते खोटं रेटून बोलतात असं म्हणत एक प्रकारे त्यांच्या सगळ्या चुकीच्या गोष्टींची यादी वाचून दाखवली. त्यांनी सांगितलं की तुम्ही नेहरूंच्या नेमक्याच गोष्टींचा उल्लेख केलात. नेहरूंना त्याच्या आधी सुभाषबाबूंनी जे पत्र लिहिलेलं होतं तीन दिवस आधी, ज्याच्यामध्ये ते स्वतः म्हणालेले होते की वंदे मातरमच्या बद्दल आपल्याला निर्णय घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांची कोलकात्यात आल्यावरती भेट घ्या, हे सगळं मोदींनी सांगितलेलं नव्हतं. केवळ नेहरूंना बदनाम करायचं म्हणून तेवढाच एखादा पोर्शन वाचून दाखवला, अशा शब्दामध्ये प्रियंका गांधींनी त्यांची चूक लक्षात आणून दिली. आणि सोबतच त्यांनी हे पण सांगितलं की आज तुम्हाला हे सगळे मुद्दे का हवेत, कारण बंगालची निवडणूक जवळ आलेली आहे, कारण तुम्हाला लोकांना डायव्हर्स करायचं आहे, लोकांचं लक्ष विचलित करायचं आहे आणि म्हणून असे मुद्दे तुम्हाला हवेत. नेहरूंच्या बद्दल तुम्ही सातत्यानं बोलत असता, एकदाच काय ते नेहरूंच्या बद्दल सगळ्या आरोपांची यादी काढा, एक वेळ ठरवा, आपण त्या दिवशी सभागृहामध्ये वन्स अँड फॉर ऑल एकदा नेहरूंच्या बद्दल चर्चा करू आणि मग मात्र नेहरू हा विषय संपवा. मग बेरोजगारी, मग महागाई आणि मग युवकांचे, महिलांचे प्रश्न याच्यावरती तुम्हाला बोलावं लागेल, असं चॅलेंज त्यांनी आपल्या भाषणामध्ये दिलं. ऐकूया.
सर, मैं आपके माध्यम से एक सलाह दे देती हूँ. हमारे प्रधानमंत्री महोदय बारह सालों से इस सदन में हैं, मैं मात्र बारह महीनों से हूँ. फिर भी छोटी सी सलाह है. उन्होंने अभी हाल ही में चुनाव था कुछ महीनों पहले, उन्होंने एक सूची निकाली थी कि विपक्षी दलों ने और विपक्ष के नेताओं ने कितने अपमान किए हैं इन्हें इनके, और उसमें शायद नब्बे निन्यानवे ऐसे उन्होंने अपमानों की सूची बनाई थी. तो मैं उनको एक छोटी सलाह देना चाहती हूँ कि नेहरू जी से जितनी भी शिकायतें हैं, जितनी भी गलतियां उन्होंने की आपके जहन में, जितनी भी गालियां देनी है, जितना भी अपमान करना है, उसकी भी एक सूची बना दीजिए. नहीं नहीं, बात खत्म नहीं है. नौ सौ निन्यानवे अपमान, नौ हजार नौ सौ निन्यानवे अपमान, सूची बना दीजिए और फिर हम एक समय निर्धारित करते हैं. जैसे हमने दस घंटे आज वंदे मातरम पर हमने बहस किया है ना, उस तरह से हम अध्यक्ष महोदय जी से पूछेंगे, एक समय निर्धारित करेंगे, दस घंटे, बीस घंटे, चालीस घंटे, जितने घंटों में आपकी ये शिकायत पूरी हो जाए, आप शांत हो जाएं और हम बहस कर लेंगे.
मान्य माननीय सदस्य, आप तो वंदे मातरम बोले.
लेकिन इस सदन का कीमती समय जिसके लिए हमें यहाँ पे जनता ने भेजा है, जैसे हमें जनता की समस्याओं को हल करने के लिए चर्चा करनी चाहिए, इस्तेमाल करना चाहिए, उसको इसी के लिए इस्तेमाल करिए. उसके बाद जैसे अंग्रेजी में कहते हैं ना, जैसे अंग्रेजी में कहते हैं, जैसे अंग्रेजी में कहते हैं कि once and for all let's close the chapter. Close कर लीजिए, देश सुन लेगा क्या क्या शिकायतें हैं, किसने क्या किया, इंदिरा जी ने क्या किया, राजीव जी ने क्या किया, परिवारवाद क्या होता है, नेहरू जी ने कौन सी गलतियां की, सुना लीजिए, फिर खत्म. उसके बाद बेरोजगारी, महंगाई, महिलाओं की समस्याएं, जो पी एम ओ में हो रहा है उसकी बातें, उसकी चर्चा, जो बेटिंग ऐप के बारे में हो रहा है पी एम ओ के अंदर, जो एप्स्टीन जो एप्स्टीन फाइलों में आपके मंत्री महोदय के नाम निकल आए हैं, उसकी चर्चा करेंगे.
आप माननीय सदस्य प्लीज, आप वंदे मातरम में बोले. माननीय माननीय सदस्य प्लीज, आप.
या चर्चेमध्ये अजून एक भाषण खूप महत्त्वाचं होतं, ते म्हणजे तृणमूलच्या खासदार महुआ मोइत्रा यांचं. अर्थातच विषय बंगाली अस्मितेचा, बंकिमचंद्र चॅटर्जी टागोरांचा आहे म्हटल्यानंतर बंगालचे खासदार आक्रमकपणे बोलणारच, पण महुआ मोइत्रा यांचं वैशिष्ट्य की एखाद्या लोकसभेतल्या डिबेटची म्हणजे विषयाची नस नेमकी पकडून त्या भाषणाला एखाद्या थीममध्ये परावर्तित करण्याचं काम त्या खूप चांगल्या पद्धतीनं करतात. आणि तसंच त्यांनी काल Vande Mataram मधल्या प्रत्येक शब्दाचा आजच्या काळातला अर्थ सांगत संपूर्ण सभागृह जे आहे ते स्तब्ध करून टाकलं.
The border? I'm going to dissect the song stanza by stanza and demonstrate how you are butchering both the spirit and the soul of Vande Mataram far more than any nineteen thirty-seven resolution ever did. Shujalang Shufalang Malayaja Shitalang Shashya Shamalang Mataram. What do we have here? What have you done on your watch? Shujalang, beautiful abundant water. Over seventy percent of India's surface water is undrinkable today. India ranks a hundred twenty out of hundred twenty-two countries in the Water Quality Index. twenty-one major cities, including Delhi and Bangalore, are expected to, de- to deplete their groundwater reserves by twenty thirty. And yet, in the face of this data, the government is cutting the Jal Jeevan Mission money to all the states. Bengal itself is owed three thousand crores in Jal Jeevan Mission money. This is what you're doing for Shujalam. Malayaja Shitalam, the cool, fresh air. This is a joke. The A Q I in the national capital today is between eight hundred and thousand routinely. Our children are choking. The elderly are dying. You know what the center's done? The center has exempted seventy-eight percent of thermal power plants from installing key anti-polluting systems. The Environment Ministry, Environment Ministry has spent less than one percent of its eight hundred fifty-eight crore pollution fund in twenty-four twenty-five. Fossil fuel-driven pollution claims one point seven two million lives in India, and premature mortality due to outdoor air pollution costs India three hundred thirty-nine billion U S dollars. That's nine and a half percent of our G D P. That's what we are doing for Malayaja Sheetala. Shashya Shyamalam, the blessed fertility of the soil. What's the government done? The Ministry of Agriculture and Farmers Welfare saw a reduction in its budget of two and a half percent this year. Pradhan Mantri Fasal Bima Yojana, meant for the poorest of farmers, cut, suffered a cut of three thousand six hundred crores. It is estimated that thirty-seven percent of India's land is affected by degradation. Two-thirds of soil samples collected of in, from India are deficient in, nit-, in nitrogen, phosphorus, and potassium, and eighty-five percent contain too little carbon for functioning soil systems. Shuhashining, Shumodhura Bhashining, sweet smile, sweet in speech. You, the ruling party, with your hate speech, routinely call for violence against Muslims and minorities. For calls from genocide in Haridwar to open threats in rallies, you use terms like vote bank, infiltrators, ghuspetiya, those with more children as dog whistles. You impose Hindi on us. You call Bangla a Bangladeshi language. You have unleashed the worst kind of linguistic terrorism on all of us, where people are scared to speak their mother tongue in the streets of Delhi, in the streets of Gurgaon. There is no Shumadhura Bhashining in today's B J P.
Shukhodang, Borodang, Matarang, give us happiness. Today, an arbitrary, hurried exercise of your design is making the Election Commission for such work pressure that B L Os are committing suicide. And what does the Election Commission say to us? They say, oh, it's in the line of duty. They should be happy doing it. India is ranking hundred eighteen out of one forty-seven countries in the twenty twenty-five World Happiness Report. To be a minority in India today is to be perpetually suspect, perpetually second class, and perpetually subordinate. Far from feeling happy, minorities are fearing the state instead of feeling protected by it. Tumi Vidya, Tumi Dharma. Sir, I have twenty-two, I have twenty-two minutes, only two speakers, sir.
One, one, one minute, one, one, one. No, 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 one minute. Time, time has to extended.
Okay. Tumi Vidya, Tumi Dharma.
Already we reach. Uh, uh, wait, wait.
Let's talk about Vidya first.
Honorable members, wait, wait, wait. Honorable members, we reached already six o'clock. I want to know the sense of the house. If the house decides, we can go on up to the discussion is over. Time can be extended. Time extended. Now you can speak.
Tumi Vidya, Tumi Dharma. Let's talk about Vidya first. Under this government, outlay for, outlay for education is still at an abysmal three point eight percent, far below the six percent envisaged by the N E P and far below other developed nations. Grant in aid for the All India Council of Technical Education has dropped nearly sixty-one percent in the last two years. The U G C's budget has been slashed by forty-seven percent. Let's take one example, Delhi University. The University of Delhi is grappling with a fund gap of two hundred fifty crores in this financial year. It needs five hundred forty-four crores. The U G C has allocated just three hundred thirteen crores. Tumi Vidya? Doesn't seem so. Now we come to Tumi Dharma. When Rishi Aurobindo translated the verses of Vande Mataram into English in Karma Yogi in nineteen hundred nine, he translated Dharma as conduct, not religion. Here was the root of the difference between a communalistic and a nationalistic interpretation and the political use of Vande Mataram as a song, as a war cry. It's not a communalistic interpretation, it is a nationalistic interpretation, and Rishi Bankim's hymn Dharma signifies conduct. And for a ruling party, for a prime minister, it should not just be Dharma, it should be Raj Dharma. I cannot help but remind this house of the late Prime Minister Atal Bihari Vajpayee, who in March two thousand two, when asked what a certain chief minister ought to do, famously said, Raj Dharm ka palan kare, Raj Dharm, राजा के लिए, शासक के लिए, प्रजा प्रजा में भेद नहीं हो सकता, ना जन्म के आधार पे, ना जाति के आधार पर, ना संप्रदाय के आधार पर। Hand on heart, tell this house, is the government fulfilling its dharma? No. Bahute tumi ma shakti, hridoye tumi ma bhakti. Rishi Bankim said, faith should be in your heart and strength should be in your arms. This government instead has moved faith into its arms. You have made Bahute Bhakti with your brute force, with your majority, and you're bulldozing your way into the national secular fabric. And your heart is weak because our enemies are striking again and again. And yet we are letting a president of a third country proudly proclaim over and over again that he blackmailed India into accepting a ceasefire.
Amolang Otulang, without a stain, without compare. Where has the government brought us today? Let me compare across some major global indices since two thousand fourteen. The U N's report says inequality reduces India's Human Development Index by thirty-one percent, one of the highest losses in the region. The World Press Freedom Index, India fell from one forty in two thousand fourteen to one forty-one today. On the World Economic Forum's Global Gender Gap Index, India went from one fourteen in two thousand fourteen to one thirty-one today. Most important,
आता या सगळ्या संदर्भात ओवेसींना नेमकं काय म्हणायचं होतं याकडं पण सगळ्यांचं लक्ष होतं. ओवेसींनी नेहमीप्रमाणे या संपूर्ण देशाच्या लढाईमध्ये त्यावेळी भाजप होता कुठे हा प्रश्न विचारला. त्याच्याऐवजी अनेक मुस्लिम क्रांतिकारक हे कसे फासावर चढलेले आहेत हे सुद्धा त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं. ऐका.
मैडम, भारत एक चमन है जहां पर हर फूल को खिलना चाहिए और अगर कोई इस फूल का, अगर पूरे फूल खिलेंगे तो उसकी खुशबू से ये वतन मुअत्तर होगा. मगर अगर इस चमन का माली ये कहेगा कि एक ही फूल खिलेगा तो मैं जिम्मेदारी के साथ कह रहा हूं, अगर एक ही फूल खिलेगा तो वो सहरा बन जाएगा और माली माली नहीं रहेगा, वो जल्लाद कहलाएगा. तो इसीलिए मैडम हम उम्मीद करते हैं कि हुकूमत इस पर जोर जबर ना करे.
माननीय सदस्य श्री चंद्रशेखर जी.
मेरा राइट है, यकीनन मैं जानता हूं कि आजादी के लड़ाई में वंदे मातरम का नारा था, मगर अगर आप इसको जबर करेंगे तो ये संविधान के खिलाफ है. वफादारी का सर्टिफिकेट हमसे मत लीजिए मैडम, खत्म कर रहा हूं, वफादारी का सर्टिफिकेट हमसे मत लीजिए. आपके बुजुर्गों के कोई एक किताब में लिख के क्या लिखा है बता दीजिए, कहां पर क्या लिखा हुआ है.
महुआ मोइत्रांप्रमाणे आणखीन एका खासदाराच्या भाषणाला दाद द्यावी लागेल, ती म्हणजे काँग्रेसचे दीपेंदर हुड्डा. त्यांनी वंदे मातरम या ज म्हणजे जयघोषाची मालिका वाचून दाखवत एक प्रकारे हे वंदे मातरम आज आपण कशासाठी म्हटलं पाहिजे हे आपल्या भाषणामध्ये अतिशय प्रभावीपणे सांगितलं. त्यांनी सांगितलं की या देशामध्ये जे क्रांतिकारक होऊन गेलेले आहेत, ज्याच्यामध्ये मुस्लिम क्रांतिकारक पण होते, त्यांच्यापैकी अशफाक उल्ला खान यांनी काय म्हटलेलं होतं की मैं मुसलमान हूँ, पुनर्जन्म की बात नहीं कर पाता हूँ, लेकिन अगर खुदा मिल गया तो जन्नत के बदले उससे यहाँ ही पुनर्जन्म मागूंगा. ही जी भावना होती आपल्या मुस्लिम क्रांतिकारकांची, ती दीपेंदर हुड्डा यांनी आपल्या भाषणामध्ये संपूर्ण सभागृहाला ऐकवली.
भारत मां के प्रति जो भाव था और कैसे उसमें सब एक सूत्र में बंधे चले गए। मैं एक उदाहरण देना चाहता हूं अध्यक्ष महोदय। शाहजहांपुर से आए दो दोस्त पंडित राम प्रसाद बिस्मिल और क्रांतिकारी अशफाक उल्ला खान, दोनों को अंग्रेजों ब्रिटेन हुकूमत ने जब फांसी की सजा सुनाई तो अशफाक उल्ला खान क्या लिखते हैं, फांसी से लटकने के पहले उनकी कलम क्या लिखती है। उन्होंने लिखा, मैं पढ़ना चाहूंगा। अशफाक उल्लाह खान ने लिखा, जाऊंगा खाली हाथ मगर ये दर्द साथ ही जाएगा, जाने किस दिन हिंदुस्तान आजाद वतन कहलाएगा। बिस्मिल कहते हैं फिर आऊंगा फिर आऊंगा, फिर आकर भारत माँ तुझको आजाद कराऊंगा। जी करता है मैं भी कह दूं पर मजहब से बन जाता हूं, मैं मुसलमान हूं पुनर्जन्म की बात नहीं कर पाता हूं। हाँ खुदा अगर मिल गया कहीं तो अपनी झोली फैला दूंगा और जन्नत के बदले उससे यहां ही पुनर्जन्म मांगूंगा। कह रहे हैं एक मुस्लिम युवक के हृदय में देशभक्ति क्या हिलोरे मार रही थी। वो कह रहे हैं अगर खुदा मिल गया तो पुनर्जन्म की इजाजत नहीं है, लेकिन मैं उससे जाके मांगूंगा और भारत माँ की गोदी में पुनर्जन्म की खुदा को जाकर बात कहूंगा।
तर अतिशय वादळी चर्चा या निमित्तानं झाली आणि वंदे मातरमबद्दल हे जे टप्पे आहेत ते सुद्धा या निमित्तानं आपल्या लक्षात आले. एकतर या गीतामध्ये एकोणीसशे सदतीसचं काँग्रेसचं वर्किंग कमिटीचं जे अधिवेशन होतं त्यानं पहिल्यांदा हे स्वीकार केलं. पण लक्षात घ्या की एकोणीसशे सदतीसवरती मोदींचा जो फोकस होता त्याच्याऐवजी त्यांनी खरं तर कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली, संविधान सभेमध्ये हे गीत जेव्हा ते स्वीकारलं गेलेलं होतं तेव्हा त्याच्यावरून कुठला वाद झाला होता का याच्याबद्दल बोलायला पाहिजे होतं. त्यावेळी जी संपूर्ण प्रतिमा आहे, म्हणजे आपल्याकडं राष्ट्रगीत जे आहे जनगणमन, ते सुद्धा पूर्णपणे स्वीकारलं गेलेलं नाहीये. म्हणजे त्याची जे दोन प-, पहिल्या कडव्यांची जी ओळ आहे तीच आपण राष्ट्रगीत म्हणून म्हणतो. आणि म्हणून केवळ अशा गीतांवरून हा वाद करणं हे केवळ तुमचं सोयीचं राजकारण आहे, हेच लोकसभेतल्या या चर्चेमधनं आपल्याला पाहायला मिळालं. खरं तर चर्चा इतिहासातली होती, चर्चा आजच्या मुद्द्यांची नव्हती, पण तरी देखील या निमित्तानं भाजपच्या या खोट्या देशभक्तीचा समाचार काही विरोधकांनी खूप चांगल्या पद्धतीने घेतला. तुम्हाला यापैकी सर्वाधिक भाषण जे आहे ते कोणाचं आवडलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.